सोलापूर ग्रामीण हद्दीतील चार इसम येरवाडा कारागृह पुणे येथे स्थानबद्ध, दोन टोळ्यांना मोक्का व एकसष्ट इसमांविरुद्ध हद्दपारीची कारवाई. आगामी लोकसभा निवडणूक सन दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने सोलापूर ग्रामीण जिल्ह्यामध्ये निवडणुका शांततामय व भयमुक्त वातावरणामध्ये पार पडाव्यात या उद्देशाने जिल्ह्यातील सराईत गुन्हेगार यांची माहिती संकलित करण्यात आलेली होती. त्यांचे सध्याचे वर्तन व आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने सामाजिक सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी त्यांच्यावर स्थानबद्ध तडीपार याबाबत प्रस्ताव पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून सादर करण्यात आले होते. माननीय जिल्हा दंडाधिकारी कार्यालय सोलापूर व पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण कार्यालय यांची संयुक्तरित्या करण्यात आलेली आहे. सराईत गुन्हेगारांविरुद्ध एम पी डी ए कायद्याअंतर्गत चार इसमांना येरवडा मध्यवर्ती कारवाई कारागृह पुणे इथे स्थानबद्ध करण्यात आले आहे. त्यामध्ये बार्शी बार्शी माढा, सांगोला व मोहोळ तालुक्यातील गुन्हेगार आहेत. तसेच जिल्ह्यात दोन किंवा दोनपेक्षा अधिक इसमांची टोळी करून गुन्हे सराईतपणे करणाऱ्या पाच गुन्हेगार टोळ्या यातील वीस लोकांना वेगवेगळ्या कालावधीकरिता सोलापूर जिल्ह्यातून शिरीष सरदेशपांडे पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांनी हद्दपार तडीपार केलंय. त्याचप्रमाणे दोनपेक्षा जास्त गुन्हे असणारे व सामाजिक सुव्यवस्थेस बाधा असणारे एक्केचाळीस गुन्हेगारांना संबंधित उपविभागीय दंडाधिकारी यांच्या आदेशान्वये हद्दपार तडीपार करण्यात आले आहे. संघटितरित्या एकत्र येऊन आर्थिक तसेच इतर फायदा मिळवण्याच्या उद्देशाने गंभीर स्वरूपाचे गुन्हे करणाऱ्या दोन टोळीविरुद्ध मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आलेली असून त्यामध्ये एकूण आठ इसम आहेत. पंढरपूर येथील टोळीविरुद्ध दाखल गुन्ह्याचा तपास अर्जुन भोसले एस डी पी ओ यांनी केलाय. माढा तालुक्यातील टोळीविरुद्ध दाखल गुन्ह्याचा तपास Ajit Patil S D P O हे करत आहेत. जिल्ह्यातील इसम सराईत गुन्हेगार यांची देखील माहिती तथा प्रस्ताव प्रीतम यावलकर अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाने प्राप्त करण्यात आले. निवडणुकीच्या अनुषंगाने उचित कारवाई करण्याबाबत कारवाई सोलापूर ग्रामीण घटकाकडून तसेच महसूल प्रशासनाकडून संयुक्तरित्या चालू आहे. सदरची कारवाई कुमार आशीर्वाद जिल्हाधिकारी सोलापूर, शिरीष सरदेशपांडे पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, प्रीतम यावलकर अप्पर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, उपविभागीय दंडाधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी सोलापूर ग्रामीण यांच्या मार्गदर्शनामध्ये पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर, स्थानिक गुन्हे शाखा बनसोडे, नायब तहसीलदार गृह व सहाय्यक पोलीस फौजदार नीलकंठ जाधवर, पोलीस नाईक अन्नी शेख तसेच इतर अधिकारी व अंमलदार यांनी कामकाज पाहत आहेत.